नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवायला अतिशय सोपी आणि पौष्टिक अशी धिरडी दाखवणार आहे. ही पौष्टिक धिरडी अशा करता की ही ज्वारीच्या पिठापासून बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये मी भरपूर भाज्या घातलेल्या आहेत. तर इथे मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी बारीक रवा घातलेला आहे. तसेच 1 चमचा ओवा घालायचा आहे. ओवा घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. हे सगळं आता एकत्र करून घेत आहे. त्यानंतर आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि धिरड्यांचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, याच्यामध्ये मी 1.5 फुलपात्र पाणी घालून हे धिरड्यांचं पीठ बनवून घेतलेलं आहे आणि हे आता अर्धा तास रेस्टिंगला ठेवत आहे, जेणेकरून याच्यात जो रवा घातलेला आहे तो छान मुरेल. हे धिरड्यांचं पीठ मुरेपर्यंत त्याच्यामध्ये आता काय काय भाज्या लागणार आहेत ते बघूया. एक टॉमॅटो, एक शिमला मिरची आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. एक गाजर किसून घेतलेला आहे. तसेच मूठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद लागणार आहे आणि 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स लागतील. अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि रवा याच्यात छान मुरलेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि मगाशी ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या भाज्या आता याच्यामध्ये घालायच्या आहेत. तसेच किसलेलं गाजरसुद्धा घालायचं आहे. त्या व्यतिरिक्त आता याच्यामध्ये मी अर्धा फुलपात्र पाणी घालत आहे. मगाशी आपण पीठ भिजवताना 1.5 फुलपात्र पाणी घातलं होतं आणि आता अर्धा फुलपात्र याच्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. धिरड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. एकूण याच्यामध्ये मी 2 फुलपात्री पाणी घातलेलं आहे. आता धिरडी घालायला सुरुवात करायची आहे. तवा तापल्यावर त्याच्यावर आता मी हे धिरडं घातलेलं आहे. दोन्ही बाजूने हे धिरडं छान खरपूस असं बनवून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे सगळी धिरडी बनवून घ्यायची आहेत. धिरड्याला छान जाळी पडलेली आहे. अशा प्रकारे आता सगळी धिरडी बनवून घेत आहे.
मस्त गरमागरम झटपट होणारी पौष्टिक अशी ही ज्वारीची धिरडी तयार झालेली आहे. किती छान जाळी पडलेली आहे बघा याला. बनवायला अतिशय सोपी ही आहे, तेव्हा तुम्ही ही धिरडी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.